आपण सगळे मिळून भगवंताला प्रणाम.
भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा ये.
परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ टिमकी नागपूर शाखा उमरेडच्या वतीने नवघरे काकाजी यांच्या इथे नवे हवन पार पडून एका भगवंताच्या चर्चा बैठकीस सुरुवात झाली. त्या चर्चा बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. महात्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. आणि वाराणसी उपस्थित आहे, यांना माझा नमस्कार. संपूर्ण व्यासपीठ, सगळ्यांना माझा नमस्कार. माझी तब्येत बरोबर नव्हती, कमसे कम दहा दिवस झाले. दुकानात काम करत होतो, माझ्या मालकाची तब्येत बरोबर नव्हती, त्याचे सिमटम्स मला आले होते तापाचे डेंग्यूमधून. त्यानंतर मी दोन तीन दिवस थांबलो, उपचार केला, दवाखान्यात गेलो, दवाखान्यातून आलो, थोडी दुरुस्त झाली. आता पाच तारखेला हवनाला जायचं होतं, म्हणजे चार तारखेलाच की उद्या हवन आहे बा, पाच तारखेला हवनाला जायचं होतं बुटीबोरीला, बुटीबोरीहून मौद्याला जायचं होतं. तरी बाबा म्हणत होते की मीच जातो, तू नको जाऊ. माझी इच्छा होती जायची. त्यानंतर नाही गेलो, नाही गेलो. दुसऱ्या दिवशी ब्रह्मपुरीला गेलो मित्रांसोबत गणपती पाहायला. तिथून येताना मला बारा एक वाजला. येता येताच माझी तब्येत बिघडली. घरी आलो, घरी कुणीच नव्हतं, आजी पण मामाकडे गेली होती. रातभर असा लवर लवर कापत होतो, मला समजत नव्हतं, पांघरून घेतलं होतं उरावर, एकटाच होतो, काही समजत नव्हतं का करू का नाही. तेव्हा भगवंत नावाच्या तीन फुगा मारल्या आपल्याच उरावर. थोडा शांत झालो, ताप शांत झाला, थोडासा झोपलो. वाट पाहत राहिलो सहा वाजतला की तेव्हाच उघडेल, मी आजीला बोलवेल फोन करून. सकाळी उठलो, आजी पण आली घरी. मग म्हणे तू दवाखान्यात चालला जा म्हणे. काकाजीला फोन करायला हे लक्षातच राहिलं नाही, म्हणजे आलंच नाही मनात, कारण बाबा गावला नव्हते, त्याच्यामुळे आम्ही काही लक्ष दिलंच नाही तिकडं. मग त्या शनिवार का त्या दिवशी विनंती पण नाही केली, दवाखान्यात गेलो, दवाखान्यातून आलो. द डॉक्टरनी फक्त एक इंजेक्शन दिलं, काही समजूनच नाही राहिलं म्हणे तुझं कसं काय होऊन राहिलं ते. आलो घरी, झोपूनच राहिलो, दिवसभर झोपून राहिलो. सायंकाळी आजीने उठवलं, आंघोळ पण नव्हती केली. सायंकाळी मग आईनं आजीनं प्रार्थना करायला लावली. म्हटलं आंघोळ नाही केली, चालते म्हणे, तू कर म्हणे प्रार्थना. प्रार्थना केली, आईनंच पाणी आणून दिलं, तीर्थ बनवलं, तीर्थ पिलं. त्या दुसऱ्या दिवसापासून जो ताप गेला तर अजून पण ताप नाही, पण थोडंसं डॉक्टरने सांगितलं, दुसरा डॉक्टर बदलवला मी, चेंज केला. त्यानंतर त्याने सांगितलं की आराम कर. हॉस्पिटलमध्ये गेलो, डॉक्टरला एवढंच विचारलं होतं का उद्यापासून कामाला जाऊ शकतो का बा? मी म्हटलं यानं जर म्हटलं का उद्या कामाला जाऊ शकते तेव्हाच हवनाला जायचं, काही होऊन जाईल.
म्हणून डॉक्टरला विचारलं, डॉक्टर म्हणे उद्यापासून जायला जमते. त्याच्यामुळे मग बाबाला फोन केला. बाबा म्हटलं मी पण येतो म्हणाला. बाबा म्हटले चाल. एवढं बोलून शब्द करतो. नमस्कार.
धन्यवाद.